हाय, हॅलो, नमस्कार. Redchillilifestyl या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रवा उत्तप्पा. झटपट, खमंग आणि खुसखुशीत असा होणारा रवा उत्तप्पा. सकाळच्या घाई गडबडीत अतिशय झटपट असा तयार होणारा रवा उत्तप्पा. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग बघूया झटपट होणारा जाळीदार रवा उत्तप्पा. त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे एक कप रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही घेऊ शकता. हा रवा आता आपल्याला सर्वात प्रथम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण रव्यामध्ये सुद्धा खूप काळी कचरा असतो. आपल्याला हा रवा छान हलवून घ्यायचा आहे आणि जस्ट एक दोन ते तीन सेकंद तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून रवा खाली बसेल आणि वरती पाणी येईल. आता हे पाणी आपल्याला सर्व वरचं पाणी काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने ही प्रोसेस आपल्याला दोन ते तीन वेळा करून स्वच्छ पाण्याने रवा धुवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती काडी कचरा त्या रव्यामध्ये आहे. हीच प्रोसेस मी दोन ते तीन वेळा करून स्वच्छ रवा धुवून घेणार आहे. अशा पद्धतीने मी दोन ते तीन वेळा स्वच्छ रवा धुवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला त्यामध्ये चांगले पाणी टाकून एक पाच ते सहा मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चॉपिंग करून घेऊया. आता इथे आपण हवे ते व्हेजिटेबल्स घेऊ शकतो. इथे मी गाजर घेतलेले आहे, आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही टोमॅटो, सिमला मिर्च हवे ते व्हेजिटेबल्स वापरू शकता, कोबी. ह्या ठिकाणी व्हेजिटेबल्स चॉप करेपर्यंत आपला रवा भिजला होता. आता हा रवा सर्व आपल्याला रवीच्या साहाय्याने छान बारीक करून घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी जर तुम्ही जाड रवा वापर वापरलेला असेल तर तोही ह्यामध्ये बारीक होऊन जाईल आणि बारीक रवा घेतला असेल तर मग काही प्रॉब्लेमच नाही. आणि हा रवा बारीक करण्या अगोदर जर तुम्हाला पाणी जास्त वाटत असेल तर वरचं वरचं पाणी थोडं काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हँड मिक्सीच्या साहाय्याने अशा पद्धतीने सर्व रवा बारीक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे.
आता जे व्हेजिटेबल्स आपण कट केलेले होते ते आपण ह्या रव्यामध्ये सर्व टाकून घेणार आहोत. आलं लसूण मिरचीची पेस्ट, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक किसलेलं गाजर आणि कोथिंबीर ह्या ठिकाणी मी घेतलेली आहे. हे सर्व मिश्रण आता आपल्याला एकसारखे करून घ्यायचे आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण याचे डोसे लावून घेऊया. तवा तापलेला आहे. तवा मी थोडा तेल लावून ग्रीस करून घेत आहे. आता लगेचच आपण तव्यावरती रवा डोस्याचे बॅटर टाकणार आहोत. अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. सर्व बाजूनी आपल्याला डोस्याचे पीठ टाकून घ्यायचे आहे आणि मीडियम फ्लेमवरती एक थोडा वेळ झाकण ठेवायचे आहे. झाकण काढून घ्यायचे आहे आणि झाकण काढल्यानंतर थोडंसं वरतून आपल्याला तेल लावायचं आहे. त्यानंतर डोसा आपल्याला उलटून दुसऱ्या साईडने सुद्धा छान शेकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती इझी असा आपला हा रवा डोसा तयार झालेला आहे. एकदम छान अशी जाळी पडलेली आहे. आता इथे मी तुम्हाला अजून काही डोसे तयार करून दाखवते. अशा पद्धतीने आता गॅसची फ्लेम मी बारीक केलेली आहे आणि ह्यावरती सर्व डोस्याचे बॅटर टाकून घेतलेले आहे. सर्व बाजूनी एकसारखे बॅटर आपल्याला टाकून घ्यायचे आहे, पसरवून घ्यायचे आहे आणि एक थोडा वेळ झाकण ठेवायचे आहे. थोड्या वेळानंतर झाकण काढून घ्यायचे आहे आणि पुन्हा आपल्याला डोसावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि सर्व डोसा आपल्याला उलटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे मी सर्व डोसे तयार करून घेतलेले आहेत. सर्व डोसे एकदम खमंग, खुसखुशीत आणि जाळीदार असे बनलेले आहेत आणि एकही डोसा तव्याला चिटकलेला नाही आहे. अशा पद्धतीने झटपट होणारे रवा डोसा तुम्ही घरी नक्की तयार करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.